जय शिवराय मित्रांनो. तुम्ही जर 7वी पास असाल तर तुमच्यासाठी आपण एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही फक्त 7वी पास असाल तर तुमच्यासाठी मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यांच्या आस्थापनेवर 45 रिक्त जागेसाठी शिपाई या पदासाठी भरती निघलेली आहे. तर मित्रांनो, या भरतीसाठी तुम्ही फक्त 7वी पास असायला पाहिजे आणि मित्रांनो, यासाठी तुम्हाला 16,000 ते 52,000 इतकं पेमेंट मिळणार आहे. तर लवकरात लवकर या भरतीसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. तर खूप चांगली संधी आलेली आहे, तर लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या भरतीसंबंधी सर्व माहिती घेणार आहोत. म्हणजेच पात्रता काय असणार आहे, याची कागदपत्रे कोणती लागणार आहेत, वय किती असणार आहे, त्याची परीक्षा स्वरूप कसे असणार आहे, निवड कशा पद्धतीने असणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. तसेच मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भरतीसंबंधी अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, इथे बघू शकता, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्या जाहिरातमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदासाठी सध्या स्थितीत रिक्त असणारी 24 पदे व पुढील 2 वर्षात रिक्त होणारी 12 पदे अशा एकूण 36 पदांसाठी व तसे मिळून 9 प्रतीक्षा यादीतील उमेदवार अशा टोटल 45 पदासाठी भरती होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला 16,600 ते 52,400 तुमची इतर भत्ते मिळून तुम्हाला इथे पेमेंट भेटणार आहे. मित्रांनो, तर पेमेंट खूप चांगलं दिलेलं आहे. लवकरात लवकर या भरतीसाठी ॲप्लिकेशन करा. फक्त 7वी पासवर भरती निघलेली आहे. तसं मित्रांनो, तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुम्हाला 4% इथे पद रिक्त जागा ठेवण्यात आलेल्या आहेत दिव्यांगासाठी. तसं मित्रांनो, इथे पात्रता बघा, तुम्ही जर मित्रांनो ओपनमध्ये असाल तर तुम्हाला 18 ते 38 वर्ष इथं लागणार आहे. जर तुम्ही मित्रांनो SC STमध्ये असाल, OBCमध्ये असाल तर तुम्हाला 18 ते 43 वर्ष इथं असलं पाहिजे. आणि जर तुम्ही विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यांपैकी असाल तर तुम्हाला वय वर्ष 18 ते इतर कोणतंही तुमचं कमाल वय इथे लागू केलेलं नाही, असे तुमची इथे वयोमर्यादा दाखवलेली आहे. तसं मित्रांनो, इथे बघा, तुम्ही जर उमेदवार, महत्त्वाचं म्हणजे उमेदवार कमीत कमी 7वी पास असले पाहिजे. तुमचं इथे शिक्षण 7वी असलं पाहिजे कमीत कमी. तसेच तुम्हाला मराठी भाषा बोलता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे.
तरच तुम्ही इथे ॲप्लिकेशन करू शकता. तसं मित्रांनो, इथं उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे, म्हणजे शारीरिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथे निर्व्यसनी असलं पाहिजे, अशी त्यांची शॉर्टलिस्टमध्ये अटी सांगलेली आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट बघा, पात्र उमेदवारांकरिता अटी कोणकोणत्या आहेत त्या बघा. आता याच्यामध्ये उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, म्हणजे जे त्यांच्याकडे उमेदवार म्हणजे अधिवास प्रमाणपत्र असलं पाहिजे, म्हणजे तुमचं डोमायचा दाखला इथे असला पाहिजे. तसं मित्रांनो, उमेदवार हा करार करण्यास सक्षम असला पाहिजे, म्हणजे जे करार करणार आहात ते तुम्ही इथं केला पाहिजे, म्हणजे सक्षम असला पाहिजे करण्यासाठी. उमेदवार नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे, म्हणजे तुमचं कोणत्याही पतन गुन्ह्यासाठी तुम्ही दोषी नसले पाहिजे. तसे मित्रांनो, तुम्ही जर MPSCमध्ये MPSC केली होती, तसं UPSC करत असाल, त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही निवड प्रक्रियेमध्ये कायमचे काढून टाकले नसावे, तसेच तुम्ही अपात्र ठरलेले नसावे, अशी त्यांची अट आहे याच्यामध्ये. तसे मित्रांनो, इथं फौजदार तुमच्यावर कोणताही गुन्हा दाखल झालेला नसावा. आता पाचवा पॉईंट बघा, तर महाराष्ट्र नागरिक सेवा म्हणजेच लहान कुटुंबाचे प्रमाण प्रतिज्ञापत्र यासाठी तुम्हाला तुम्ही जर विवाहित असाल तर तुम्हाला 2 अपत्य असले पाहिजे तरच तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. 2पेक्षा अधिक अपत्य असतील तर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकत नाही. तर इथे त्यांनी पाचव्या पॉईंटमध्ये स्पष्ट ती सांगितलेलं आहे. तर बघा, आता नेक्स्ट सहावा पॉईंट, याच्यामध्ये उमेदवार सद्यस्थितीत न्यायालयीन शासकीय सेवेत असल्यास तर त्याने तिने विद्यमान कार्यालयाची पूर्व परवानगी घ्यावी, ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे. म्हणजेच जर तुम्ही कोणत्याही न्यायालयीन व शासकीय सेवेत असाल तर तुम्हाला तिथून या भरतीसाठी ना हरकत प्रमाणपत्र घेतलं पाहिजे, तर आणि ते तुम्हाला नागपूर खंडपीठ प्रशासन यांच्यासमोर सादर करायचं आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सहाव्या पॉईंटमध्ये दाखवलेली आहे. तसं मित्रांनो, पुढची नेक्स्ट पॉईंट आहे उमेदवारांची अल्पसूची, म्हणजेच तुम्ही निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे बघा. यासाठी जाहिरात अनुसार प्राप्त झालेल्या उमेदवारांना अर्जाच्या संख्येनुसार उमेदवाराची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार चाचणी लेखी परीक्षेसाठी शॉर्टलिस्ट तयार करण्यात येणार आहे. म्हणजे तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे, तसेच तुमची गुणवत्ता काय आहे ते बघून लेखी परीक्षेसाठी तुम्हाला इथं शॉर्टलिस्ट तयार करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला शारीरिक क्षमता तुमची टेस्ट केली जाईल आणि तुमची त्यानंतर इंटरव्ह्यू होईल, म्हणजे तोंडी परीक्षा होईल, इथं तोंडी मुलाखत होईल. तसं मित्रांनो, <clears throat> next point आहे ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. तर याच्यामध्ये जे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करणार असाल तर त्यावेळी तुम्हाला bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तसं मित्रांनो, अर्ज प्राप्त केल्यानंतर स्वीकारण्यात येणार आहे. तसेच कोणतं म्हणजे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन्स करायचं, याच्यामध्ये कोणत्याही ऑफलाईन पद्धतीने ते अर्ज करायचा नाही, ते इथं ग्राह्य धरणार येणार नाहीत, हे लक्षात घ्या. तसं मित्रांनो तर नेक्स्ट पॉईंट म्हणजे तुम्हाला जे महत्त्वाचं आहे तेच मी ते तुम्हाला एक्सप्लेन करतो. आता इथे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना फक्त 50 रुपये तुम्हाला इथं पे करायचे आहेत, ते लक्षात असून दे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या उमेदवाराच्या मुलाखत जे म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येणार आहे त्यावेळी तुमच्याकडे जे डॉक्युमेंट लागणार आहे ते बघा. तुमच्याकडे महत्त्वाचं म्हणजे जन्मतारखेचा पुरावा असला पाहिजे, म्हणजे कोणकोणता तर शाळा सोडल्या दाखला असला पाहिजे, जन्म प्रमाणपत्र असलं पाहिजे किंवा SSC बोर्डचे प्रमाणपत्र असलं पाहिजे. तिन्हीपैकी एक कोणतं तुमच्याकडे डॉक्युमेंट असलं पाहिजे याच्यामध्ये. ते कशासाठी, तुमचा जन्मतारखेचा पुराव्यासाठी. आता शैक्षणिक पुरावा कोणता लागणार आहे त्या बघा. शैक्षणिक पुराव्यासाठी जर तुम्ही 7वी पास असाल तर 7वीचं प्रमाणपत्र, 10वीचं प्रमाणपत्र, 12वीचं प्रमाणपत्र अशी तुमची शैक्षणिक पात्रतेच्या गुणपत्रक लागणार आहेत. आता शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे प्रमाणपत्र तेच मग आता मी एक्सप्लेन केलं तेच तुम्हाला इथं लागणार आहे. आता इथे याच्यामध्ये प्रसिद्ध जे जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्याचे संपन्नविषयीचे प्रमाणपत्र म्हणजे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. ते आता इथे बघा. आता हे कुठे आहे ते तुम्हाला इथे नेक्स्ट व्हिडिओ आपण पुढे बघणारच आहोत, तर व्हिडिओ शेवट म्हणून बघा. आता नमुना ब त्याच्यानुसार आहे. आता नेक्स्ट पॉईंट आहे 5वा, तर याच्यामध्ये तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेल्या जातीचा दाखला, म्हणजे तुम्ही SC STमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथं लागणार आहे. आणि जर तुम्ही महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट इथं लागणार आहे, तरच तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तसंच मित्रांनो सेवा योजना कार्यालयात नोंदणी केली असाल तर तुमच्यासाठी नोंदणीचे प्रमाणपत्र प्रमाणाची प्रत तुम्हाला इथे जोडायचे आहे, जर तुम्ही सेवा योजना कार्यालयात नोंदणी केली असाल तर. आणि तसेच मित्रांनो जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला लहान कुटुंबाबाबत स्वयंघोषणापत्र, आता ते आपण नेक्स्ट बघणार आहोत, नमुना अ. तसं मित्रांनो ते उमेदवार न्यायालयीन हे शासकीय कर्मचारी असल्यास तर सक्षम अधिकाऱ्याची कार्याची मंजुरी, म्हणजेच तुम्ही आता आपण बघितलं ते ना हरकत प्रमाणपत्र, तर यांच्याकडनं ते घ्यायचं आहे. तसं मित्रांनो इथे दहावा पॉईंट आहे, उमेदवाराच्या नावात जर बदल झाला असाल तर नावाच्या बदलाबाबत शासकीय राजपत्र, आता जे गॅजेट असतं ते इथे तुम्हाला करायला लागणार आहे. आणि जर मित्रांनो आता महिलांच्या बाबतीत असं होतं की लग्ना अगोदरचे नाव आणि लग्नानंतरचे नाव याच्यामध्ये फरक असतो, त्यामध्ये विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला इथे सादर करायचे आहे नावाचा बदल असल्यामुळे. तसं मित्रांनो संबंधित इतर का आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती लागणार ते इथे तुम्हाला जोडायचे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाईल ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजे, तर लक्ष द्या.
आणि हे डॉक्युमेंट तुम्हाला आधीच तयार करून ठेवायचे याचे. आता परीक्षेचे स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे ते बघा, महत्त्वाचा पॉईंट. त्यामध्ये तुमची चाळणी केल्यानंतर म्हणजे तुमची शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षा होईल. त्यामध्ये तुमचं 30 गुण असतील, ते तुम्हाला फक्त याच्यामध्ये 15 मार्क्स पाडायचे आहेत. आता लेखी चाचणीसाठी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला इथे असणार आहेत, म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असणार आहेत. आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला 30 प्रश्न सोडवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण इथे असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही परीक्षा ही फक्त मराठी भाषेतच होणार आहे मित्रांनो, लक्ष द्या याच्यामध्ये. फक्त तुम्हाला आपल्या लोकल भाषेमध्ये तुम्हाला इथे परीक्षा होणार आहे. आणि तसंच मित्रांनो इथे बघा शारीरिक क्षमता आहे तर तुमची टेस्ट होईल, त्यामध्ये तुम्हाला 10 गुण असणार आहेत. तोंडी मुलाखतीचे 10 गुण असणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला निवड प्रक्रियेसाठी 50 मार्कासाठी ते तुमचं परीक्षे स्वरूप असणार आहे. तर आपण परीक्षे स्वरूप बघितल्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे उमेदवारांकरिता आवश्यक सूचना आहे. ते याच्यामध्ये तुम्हाला आता कोणत्या सूचना तुमच्याजवळ तुमचं लक्ष असलं पाहिजे तुमचं ते बघा. याच्यामध्ये अर्जदार कोणतीही खोटी माहिती तुम्हाला इथे सादर करायची नाही. तर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना कोणतेही चुकीचे डॉक्युमेंट किंवा चुकीची माहिती तुम्हाला इथे त्यांचे फिल भरायची नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला इथे शेवटच्या टप्प्यात तुम्हाला इथे रद्द करण्यात येईल. तसे मित्रांनो जर तुम्ही नियुक्ती जर झाला असाल तर तरीसुद्धा तुम्हाला इथे या पदावर काढण्यात येणार आहे. तुमची जर खोटी माहिती जर तुम्हाला कळाली तर त्यामुळे असलं काही करू नका. काय असेल ते रिअलमध्ये तुम्हाला इथे फिल करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे ही 7वी पास भरती निघलेली आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज करताना तुमचे हे सर्व आपण बघितले डॉक्युमेंट, जसं तुमचं फोटो लागणार आहे, ID size photo, तुमचं सही लागणार आहे, ही सर्व माहिती डॉक्युमेंट तुमच्याजवळ ठेवा आणि मगच अर्ज करा. तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आपण मित्रांनो आपले हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील भरती संबंधित अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.